शहरातील समस्यांवर राष्ट्रवादी काँग्रेसचा आक्रमक पवित्रा, तात्काळ काम न झाल्यास आंदोलनाची चेतावणी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने रिसोड शहरातील समस्यांबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग व नगर परिषदेला निवेदन, हायमास्ट लाईट व नाल्याच्या कामाची मागणी. रिसोड शहरातील महत्त्वाच्या नागरी समस्या सोडवण्याची मागणी करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सार्वजनिक बांधकाम विभाग व रिसोड नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिले. शहर अध्यक्ष अरुण क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन सादर करण्यात आले असून लवकरात लवकर काम सुरू न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यामधून देण्यात आला आहे. या निवेदनात दोन प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. लोणी फाटा ते चापेश्वर मंदिर मार्गावरील नाला तातडीने बांधण्यात यावा, कारण पावसात सांडपाणी साचून आरोग्याच्या समस्या उद्भवतात. आप्पास्वामी व्यापारी संकुल आणि महात्मा फुले भाजी मंडी येथे हायमास्ट लाईट बसवण्यात यावेत, कारण हे दोन्ही ठिकाणे शहराच्या मध्यवर्ती असून येथे दिवस रात्र वर्दळ असते. व्यापारी संकुल परिसरात कोणतेही प्रकाश झोत नसल्यामुळे नागरिकांना रात्रीच्या वेळेस अडचणींचा सामना करावा लागतो. हायमास्ट लाईट बसवल्यास व्यापाऱ्यांच्या व्यवसायालाही चालना मिळेल. लोणी फाटा चापेश्वर मार्गावर नालीचे योग्य व्यवस्थापन नसल्यामुळे दुकाने, दवाखाने व नागरिकांच्या घरांसमोर पाणी साचते. त्यामुळे नागरिकांचे आणि रुग्णांचे हाल होत आहेत. पावसाळ्यापूर्वी नाल्याचं काम सुरू करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा स्पष्ट इशारा निवेदनातून देण्यात आला. निवेदन देताना शहराध्यक्ष अरुण क्षीरसागर यांच्यासोबत सारंग निर्बाण, बाळू भांदुर्गे, निलेश निर्माण, गोपाल लिंगे, गजानन रासकर, अमित ठाकूर, अक्षय ठाकरे, आकाश लिंगे, बाळू हमाणे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.